श्री गुरूचरित्र कथासार अध्याय बावीसावा. वांज म्हैस दुभती झाली. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास पशुधन सुरक्षित राहील, दूध दुभत्याची कमतरता पडणार नाही. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाले, महाराज, तुमच्या मुखातून गुरुचरित्र ऐकायला मिळणे हे केवढे भाग्य. तुम्ही मला भेटलात आणि मी धन्य झालो. तुमच्या कृपा प्रसादाने मला परमार्थाविषयी रुची निर्माण झाली आहे. तुम्ही मला श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आल्याचे सांगितलेत. आता तेथील वृत्तांत सांगा. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरूंविषयी जाणून घेण्याची तुमची जिज्ञासा पाहून मला मोठे समाधान वाटत आहे. धन्य आहे तुमचे जीवन. तुम्ही लोकांमध्ये पूज्य व्हाल. आता पुढील कथा सांगतो. गाणगापूर क्षेत्री भीमा व अमरजा यांचा संगम आहे. हे स्थान अतिशय पवित्र असून इथे आठ तीर्थे आहेत. श्री गुरु काही काळ इथे गुप्त रूपाने राहिले. ते संगमावरील रानात वास्तव्य करायचे आणि मध्यान्ह समयी गाणगापुरात भिक्षेसाठी जायचे. त्यावेळी तिथे ब्राह्मणांची शंभर एक घरे होती. ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते. त्यांच्यापैकी अनेकांना तेथील राजाकडून जमीन, इनाम मिळालेल्या होत्या. तिथे एक ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होते. त्यांच्याकडे एक वृद्ध आणि वांझ म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल त्या ब्राह्मणांना भाडे दिले जाई. श्री गुरु नित्यनेमाने त्यांच्याकडे भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे, त्यांची निंदा करायचे. म्हणायचे, या यतींना काही तारतम्यच नाही. आम्ही वैदिक ब्राह्मण आहोत. आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते. अर्थात आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही हे त्या भिकारड्याकडेच जातात. याला काय म्हणावे? ते ब्राह्मण गरीब असले तरी सात्विक वृत्तीचे आणि भाविक होते. म्हणूनच भक्तवत्सल श्रीगुरू त्यांच्याकडे भिक्षेसाठी जात असत. शिष्टाईसाठी कौरवांकडे गेलेले श्रीकृष्ण दुर्योधनांकडे राहायला गेले नाहीत. ते विदुरांकडे गेले नाही याचे कारण प्रेम. त्यापुढे भगवंतांना राजभोग कधीच श्रेष्ठ वाटले नाहीत. इथेही तोच भाव होता. ते कृपाळू परमपुरुष त्यांच्या घरी जात होते ते त्यांचे कल्याण करण्यासाठीच. असो, त्या ब्राह्मणांचे पुण्य खूप थोर होते. म्हणूनच श्रीगुरूंची पावले त्यांच्या घराला लागत होती. वैशाखातील एके दिवशी श्रीगुरू नेहमीप्रमाणे त्यांच्या घरी गेले होते. तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वरांना त्यांच्या पत्नींनी नमस्कार केला. त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाल्या, माझे पती धान्य घेऊन एवढ्यात येतीलच, तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. त्यावेळी त्यांची म्हैस अंगणातच बांधलेली होती. ब्राह्मणींच्या बोलण्यातली आर्तता जाणून श्रीगुरू त्यांना म्हणाले, धान्य नाही म्हणून मला थांबवू नका. भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध दिलेत तरी चालेल. तेव्हा त्या म्हणाल्या, महाराज, ही म्हैस वांज आणि म्हातारी आहे. हिने कधीही दूध दिलेले नाही. म्हणून आम्ही हिला रेडा म्हणूनच पोसतो. हिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो आणि त्यातूनच मिळणाऱ्या उत्पन्नावर कशीबशी गुजारण करतो. त्यावर श्रीगुरू म्हणाले, तुमचे म्हणणे पटत नाही. तुम्ही हिचे दूध काढून आणा बरं. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या ब्राह्मणी एक काष्ठपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेल्या. तिचे आचळ पाण्याने स्वच्छ धुवून त्या दूध काढू लागल्या तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पान्हा फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. ते दूध त्यांनी घरात आणले. ते तापवण्यासाठी चुलीवर ठेवले. त्या समयी श्रीगुरू हे सामान्य यती नसून अवतारी महात्मा आहेत अशी त्यांची पूर्ण खात्री झाली होती. त्यांनी दुधाचे भांडे श्रीगुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले. ते प्राशन करून ते संतुष्ट झाले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणाले, तुमच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल. तुमची मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील. त्यानंतर ते संगमावर परतले. त्या आशीर्वादाने त्या ब्राह्मणींना अपार आनंद झाला. पती घरी आल्यावर त्यांनी ते शुभवृत्त सांगितले. तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, ज्यांच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सरले ते सामान्य पुरुष नसून ईश्वरी अवतार आहेत. आपण त्यांच्या दर्शनासाठी जाऊया. मग ती दोघे संगमावर गेली. त्यांनी श्रीगुरूंचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना नैवेद्य व तांबूल अर्पण केला. त्यांचे स्तवन केले व प्रदक्षिणा घातली. श्रीगुरूंची सेवा करताना त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते. त्यांच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य वैभवसंपन्न झाले. त्यांना सुदृढ संतती झाली. ते कुटुंब सुखात आनंदात राहू लागले. सिद्ध म्हणाले, नामधारक ब्रह्मदेवांनी ललाटी काहीही लेख लिहिलेला असला तरी श्रीगुरू तो बदलू शकतात. असे आहे त्यांचे अगाध महात्म्य. श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कृपाप्रसाद लाभतोच. ज्याच्यावर गुरुकृपा होते तो नर भाग्यवंत होतो. त्याचे सुदैव काय वर्णन करावे. श्री गुरूंचे चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी होतो. त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय बावीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.